हर्सुलमधून बेपत्ता झालेल्या सचिन अवताडेचा प्रेमसंबंधातून गळा चिरून खून, मृतदेह गोदावरी नदीत फेकून दिल्यानंतर मुंगी गावाजवळ सापडला. प्रेयसी भारती दुबे व मामेभाऊ दुर्गेश तिवारी अटकेत, अफरोज खान फरार. छत्रपती संभाजीनगरमध्ये नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. हर्सुल परिसरातून बेपत्ता झालेल्या सचिन पुंडलिक अवताडे वय वर्ष 32 याचा प्रेमसंबंधातून गळा चिरून हत्या झाल्याचे समोर आले आहे. लग्नाचा तगादा लावणाऱ्या प्रेयसीला नकार दिल्याने ही हत्या घडवून आणल्याचे तपासात स्पष्ट झाले. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले आहे, तर अद्याप एक आरोपी फरार आहे. मिळालेल्या माहितीनुसार 31 जुलै रोजी दुपारी 12:30 वाजता सचिन अवताडे घरातून काहीही न सांगता दुचाकी घेऊन बाहेर पडला होता. त्यानंतर तो परतलाच नाही. नातेवाईकांनी व कुटुंबियांनी शोधाशोध केली, मात्र काहीच निष्पन्न झाले नाही. त्यामुळे हर्सुल पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची नोंद करण्यात आली होती. याच दरम्यान 13 ऑगस्ट रोजी शेवगाव तालुक्यातील मुंगी येथे शेतकरी सदाशिवराजे भोसले यांच्या शेताजवळ गोदावरी नदीच्या पात्रात एक मृतदेह आढळला. त्यावरून शेवगाव पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद झाली होती. तपासादरम्यान मृताच्या उजव्या हातावर सचिन असे मराठीत कोरलेले आढळून आले. त्यामुळे हा मृतदेह हरवलेल्या सचिन अवताडे याचाच असल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी तपासादरम्यान परिसरातील CCTV footage तपासले असता आरोपी मृतदेह घेऊन जाताना त्यात कैद झाल्याचे समोर आले. यावरून पोलिसांनी संशयितांचा मागोवा घेतला. अखेर ते बुलढाणा जिल्ह्यात असल्याची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपी दुर्गेश तिवारी आणि भारती दुबे यांना अटक केली. प्राथमिक चौकशीत त्यांनीच खून केल्याची कबुली दिली आहे. आरोपींनी दिलेल्या कबुलीनुसार 31 जुलैला सचिन व भारती कॅनॉटमधील तिच्या फ्लॅटवर थांबले असताना त्यांच्यात वाद झाला. त्यावेळी भारतीने मामेभाऊ दुर्गेश तिवारीला बोलवले. दारूच्या नशेत झालेल्या या वादात दुर्गेशने चाकूने सचिनचा गळा चिरून हत्या केली. त्यानंतर मृतदेह अफरोज खानच्या मदतीने गाडीतून नेऊन पैठणजवळ नदीत टाकण्यात आले. अहिल्यानगर पोलिसांच्या माहितीनुसार या प्रकरणातील मुख्य कारण प्रेमसंबंध आणि त्यातील तणाव समोर आले आहे. भारती दुबे ही स्थानिक छावा संघटनेची महिला पदाधिकारी असून सचिन अवताडे हा देखील त्याच संघटनेत काम करीत होता. दोघांचे परस्पर प्रेमसंबंध असूनही सचिन विवाहित असल्याने त्याने भारतीशी लग्न करण्यास नकार दिला होता. त्यातूनच हा वाद निर्माण झाला. कुटुंबियांकडूनही या नात्याला विरोध होता. या सर्व पार्श्वभूमीवर भारतीने मामेभावाच्या मदतीने सचिनचा काटा काढला.